गेल्या दहा दिवसापासून सुरू असलेल्या Ganeshotsav ची सांगता आज होत आहे. आपल्या लाडक्या गणरायाला निरोप देण्यासाठी छत्रपती संभाजीनगर शहरवासीय सज्ज झाले असून शहरातील आराध्य दैवत असलेल्या राजा बाजार येथील संस्थान गणपतीच्या मिरवणुकीला सुरुवात झाली आहे. यावेळी विरोधी पक्षनेते AmbadasDanve, खासदार KalyanKale यांच्यासह माजी खासदार हे संस्थान गणपती मिरवणुकीत सहभागी झाले आहेत.
वेगवेगळा संघर्ष करण्याची तयारी आमची आहे. नक्की हा संघर्ष करू, पण त्या महाराष्ट्रापासून मराठवाडा बिलकुल वेगळा व्हावा अशी मराठवाड्यातल्या कोणत्याही जनतेची भूमिका नाही.
आता आजच मागणी करणं यामागचं राजकारण.
सदावर्ते कोणाचा पिल्लू तुम्हाला माहित आहे.
यावेळी DholTasha च्या गजरात हे तिघही चांगलेच थिरकले. इतकंच नाही तर KalyanKale आणि दानवे यांनी फुगडी खेळण्याचा मोहही आवरला नाही.
सगळेजण सहभागी आहोत. गणरायाचे भक्त म्हणून आम्ही सगळे एकत्र आलोय. भावना एवढीच आहे की आपल्या सगळ्या धर्मातल्या मंडळीला या विशेषतः गणेश महोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि गणरायाला प्रार्थना करतो की सगळ्याला सुखी समाधानी ठेव या संभाजीनगरमधल्या सर्व गणेश भक्तांना.
गणेशाची अदृश्य समाप्ती केली आणि त्याच्यानंतर मग गणपतीसुद्धा हलवून घेतला आणि नंतर मग बाकीच्या गणपतीला जाऊन परत आता इथे विसर्जनाची मिरवणूक सुरू केली.